नमस्कार. आज एक भव्य दिवस मैदान पार पडते दिवड दीड वाघवाडी या ठिकाणी आणि या मैदानामध्ये कोण कोण गटपासून सेमीसाठी पात्र झालं आहे हेच आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या मैदानामध्ये गट क्रमांक 35चा निकाल, पिस्तूलची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र आहे आणि गाडीवरती ड्रायव्हर होते सूरज ड्रायव्हर. गट क्रमांक 33, 33चा निकाल, सागर ड्रायव्हर बुधकरांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 30चा निकाल, गट क्रमांक 30मध्ये ऋषी ड्रायव्हर यांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 29, 29मध्ये बाला ड्रायव्हर यांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 28, 28मध्ये पिस्टन आणि टन्नू हा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 26, काजलची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 27मध्ये चिम्या ड्रायव्हर यांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 23, राजा आणि मल्हार हा जोड सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 22, 22मध्ये संतो ड्रायव्हर यांची गाडी गटपासून होऊन सेमीसाठी पात्र आहे. तर या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.